नमस्कार मंडळी, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. अनुकंपा प्रकरणावर याच्या अगोदर पण आपण एक व्हिडिओ पाहिलेला आहे. सध्या आपण जो व्हिडिओ आणलेला आहे हा व्हिडिओ आहे अनुकंपा प्रकरणाकरिता आवश्यक कागदपत्रे. या ठिकाणी आपण पाहू कोणती कोणती कागदपत्रे लागणार आहेत. पहिला आहे मयत कर्मचाऱ्याचे कार्यालयामार्फत परिशिष्ट ब व सेवाविषयक माहिती. त्यानंतर वारसदार कोणतीही नोकरी करण्यास तयार असल्याबाबतचे मूळ स्वयं घोषणापत्र. त्यानंतर आहे कोर्टाचे वारस प्रमाणपत्र. त्यानंतर मयत कर्मचाऱ्याची पत्नी किंवा पती यांचे कोणास अनुकंपा तत्वावर नियुक्ती द्यावयाची आहे याबाबतचे नामांकन. त्यानंतर आहे अर्जदारास नोकरी देण्यास हरकत नसल्याबाबत इतर भावंडाचे ना हरकत मूळ स्वयं घोषणा प्रमाणपत्र. त्यानंतर कुटुंबातील कोणी व्यक्ती शासकीय किंवा निमशासकीय किंवा जिल्हा परिषद सेवेत कार्यरत आहेत काय वा सेवानिवृत्त आहेत काय, असल्यास कोठे व कोणत्या पदावर याबाबत स्वयं घोषणा प्रतिज्ञापत्र. त्यानंतर कुटुंबातील कोण्या व्यक्तीस यापूर्वी अनुकंपा तत्वावर नोकरी मिळाली काय, असल्यास कोठे व कोणत्या पदावर, नसल्यास स्वयं घोषणा प्रतिज्ञापत्र. त्यानंतर पहा, कुटुंबातील अन्य सदस्यांचा सांभाळ करण्याबाबतचे मूळ स्वयं घोषणा प्रमाणपत्र. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेच्या सत्यप्रतिलिपी, संगणक MSCIT, टंकलेखक मराठी 30, इंग्रजी 40 व इतर. यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, जन्माचा दाखला, जातीचा दाखला किंवा जात वैधता प्रमाणपत्र. त्यानंतर लहान कुटुंबाचे स्वयं घोषणा प्रमाणपत्र. ही सर्व प्रमाणपत्र जी आहेत, सर्व डॉक्युमेंट्स आपण कलेक्ट करायला सुरुवात करा, कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे 150 दिवसांच्या कार्यक्रमामध्ये अनुकंपा तत्वावर नियुक्त्या मिळणार आहेत. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपण Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. थांबू या ठिकाणी. धन्यवाद.